बिहार विधानसभा निवडणुकीत भाजप आणि संयुक्त जनता दलाने स्पष्ट बहुमत मिळवलं आणि भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांचं नाव पुन्हा फ्लॅशमध्ये आलं. मागच्या काही वर्षांपासून तावडे राष्ट्रीय राजकारणात सक्रिय आहेत. पक्षाचे पदाधिकारी म्हणून ते महत्त्वाची कामगिरी करतायत. म्हणूनच बिहारमधल्या विजयाचं श्रेय प्रामुख्यानं तावडे यांना दिलं जातंय. स्वाभाविकच तावडे यांचं वजन वाढलंय, त्यामुळे तावडे यांना लवकरच मोठं पद मिळणार अशा चर्चा आहेत. तावडे यांची कामगिरी आणि भविष्यात तावडेंवर कोणत्या जबाबदाऱ्या सोपवल्या जाऊ शकतात याचा घेतलेला Bolbindasने आढावा. नमस्कार, मी श्रीहरी आणि आपल्या सर्वांचं स्वागत करतो Bolbindasमध्ये. एकेकाळी गोपीनाथ मुंडे, एकनाथ खडसे, नितीन गडकरी, पांडुरंग फुंडकर यांच्या पाठोपाठ तावडे यांचं नाव घेतलं जायचं. महाराष्ट्रामधला मराठा चेहरा म्हणूनही त्यांच्याकडं पाहिलं जायचं. मात्र फडणवीस पर्व सुरू झालं आणि हळूहळू तावडे यांचं महत्त्व कमी होत गेलं. 2014मध्ये राज्यात भाजपची सत्ता आल्यानंतरनं ते मंत्री झाले, परंतु नंतरच्या टप्प्यात त्यांचे पंख छाटले गेले. 2019मध्ये तर त्यांचं विधानसभेचं तिकीटच कापण्यात आलं. त्यानंतरनं काही काळ तावडे वनवासात असल्यासारखी अवस्था होती. मात्र नंतरनं राष्ट्रीय राजकारणात त्यांची एंट्री झाली. 2022मध्ये बिहारच्या प्रभारी सरचिटणीसपदी त्यांची जबाबदारी सोपवण्यात आली. त्यावेळी बिहारमधली परिस्थिती भाजपसाठी अजिबात अनुकूल राहिली नव्हती. बऱ्याच अडचणी वाढल्या होत्या. काहीच दिवसांपूर्वी नितीश कुमार यांची भाजपशी फारकत घेऊन राष्ट्रीय जनता दलासोबत सरकार स्थापन केलं होतं. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर नितीश कुमार इंडिया आघाडीत सामील झाले होते. पण निवडणुकीला काही महिने शिल्लक असतानाच नितीश कुमार यांनी पुन्हा NDAची वाट धरली. ही किमया साधली गेली ती विनोद तावडे यांच्या शिष्टाईमुळेच. तावडे यांनी नितीश कुमार यांना परत आणलं नसतं तर कदाचित केंद्रात सत्ता स्थापन करणं भाजपला अवघड गेलं असतं. त्यानंतर आता बिहार विधानसभेतही तावडे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. उमेदवार निवडीमध्येही त्यांनी बारकाईने लक्ष घातलं. योजनांची प्रभावी अंमलबजावणी करून घेतली. मित्रपक्षांनाही स्ट्रॅटेजीमध्ये मदत केली. बिहारमधला प्रचार, सभांचे नियोजन यांचंही प्लॅनिंग तावडे यांनीच तयार केलं होतं. रफ्तार पकड चुका है बिहार ही टॅगलाईन तावडे यांनी लोकप्रिय करून दाखवली. त्यामुळे बिहारमध्ये NDAची कामगिरी जोरदार झाली. भाजपने 101 जागा लढून तब्बल 89 जागा जिंकल्या, तर संयुक्त जनता दलानंही 85 जागांवर बाजी मारली. याचं श्रेय प्रामुख्यानं तावडे यांना दिलं जातं. अमित शाह यांचे विश्वासू म्हणून तावडे आता ओळखले जातात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही तावडे यांच्या कामाची प्रशंसा केली. खरं तर महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या वेळीही तावडे यांनी भाजपला जिंकून आणण्यासाठी मोठा जोर लावला होता.
पडद्याआडून ते बरीच सूत्र हलवत होते, पण वसई विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान ते विरारमध्ये एका हॉटेलमध्ये असताना आमदार ठाकूरांची माणसं तिथं चालून आली. त्यांनी तावडे यांची डायरी मिळवली आणि त्यातल्या नावांच्या आधारे तावडे यांच्यावर पैसे वाटण्याचा आरोप केला गेला. खरं तर निवडणुकीच्या काळात तावडे यांची प्रतिमा कलंकित करण्याचा तो डाव होता आणि त्यामागे महाराष्ट्रातीलच भाजपचाच एक बडा नेता असल्याचं तेव्हा बोललं गेलं. तेव्हाही तावडे राजकीयदृष्ट्या मागे पडले, त्यांना बदनाम केलं गेलं, तरी त्यांनी आपली चिकाटी सोडली नाही आणि त्यानंतरनं लगेचच बिहार विधानसभेत तावडे यांना आपलं कर्तृत्व दाखवण्याची संधी मिळाली. मोदी आणि शहा यांनी त्यांना फ्री हँड दिला आणि तावडे यांनी त्यांचा विश्वास सार्थ केला. त्यामुळं आगामी काळात तावडे यांच्यावर एखादी महत्त्वाची जबाबदारी सोपवली जाऊ शकते. भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी कोणाची निवड होणार याबाबत सध्या मोठी उत्सुकता आहे. नड्डा यांच्यानंतर कोण या प्रश्नाचं उत्तर अजूनही मिळू शकलेलं नाही. हिवाळी अधिवेशनाच्या आधी ही निवड केली जाणार असल्याचं बोललं जातं. संघ आणि भाजप वर्तुळातून याकरिता तावडे यांच्या नावाला सहमती देण्यात असल्याची चर्चा आहे. त्यामुळं राष्ट्रीय अध्यक्षपदी त्यांची निवड नक्की मानली जाते. याशिवाय तावडे यांना केंद्रात महत्त्वाचं पदही मिळू शकतं किंवा फडणवीसांना केंद्रात पाठवून तावडे यांना राज्यात घेतलं जाऊ शकतं असंही बोललं जातं. प्रत्यक्षात काय होणार हे बघण्यासाठी काही काळ वाट पाहावी लागेल. मात्र तावडे यांचे प्रमोशन होणार एवढं मात्र नक्की. यापूर्वी महाराष्ट्रातून नितीन गडकरी यांच्याकडे भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवण्यात आली होती. आता तावडे यांना ही संधी दिसते. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.